दत्तात्रय जयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस शुभ मुहूर्त व महत्त्व. दोन हजार पंचवीस मध्ये दत्तात्रेय जयंती गुरुवार शून्य चार डिसेंबर रोजी आहे. या वर्षी पौर्णिमा तिथी सकाळी आठ वाजून सदतीस मिनिट वाजता सुरू होते. तिथी संपण्याची वेळ पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे शून्य चार त्रेचाळीस वाजता आहे. म्हणजेच या दिवशी सकाळी आठ वाजून सदतीस मिनिट नंतर आणि रात्री चार वाजून त्रेचाळीस मिनिट पर्यंत संपूर्ण दिवस पूजा उपासनेसाठी उत्तम काळ मानला जातो. दत्तात्रेय जयंतीचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व. दत्तात्रेय जयंती हा उत्सव अस्तित्वातल्या त्रिमूर्तींचा ब्रह्मा, विष्णू आणि शिव एकत्रित रूप असलेल्या दत्तात्रेय यांच्या जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. भक्त या दिवशी उपवास, ध्यान, भक्तिमूलक कीर्तनपाठ, मंत्रजप, उदा द्रा दत्तात्रेयाय नमः आणि दानपुण्य करतात. अशी श्रद्धा आहे की या दिवशी केलेली भक्तिभावपूर्वक पूजा, नामस्मरण व भक्तीची साधना आध्यात्मिक उन्नतीसह मानसिक शांती, सकारात्मकता आणि इष्टफलाची प्राप्ती घडवू शकते. खरे म्हणजे हा दिवस ज्ञान व भक्ती यांचा मिलाप म्हणजेच आत्मज्ञान, गुरुअनुशासन, आध्यात्मिक विकासाचा प्रतीक म्हणून देखील मानला जातो. काही विशेष गोष्टी ज्याला लक्ष द्यावा. एक, जर तुम्ही गुरुचरित्र वाचन करत असल्यास दत्त जयंती त्या पारायणाचा समारोप करण्यासाठी शुभ दिवस असतो. अशा पठनकर्ममुळे विशेष पुण्य आणि आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. दोन, या दिवशी दानपुण्य, विशेषतः पीळ, वस्त्रे, अन्न, धार्मिक साहित्य वा भिक्षादान करणं अत्यंत शुभ ठरू शकतं. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.